हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी नाश्त्याला काय बनवले.
बिल्कुल नहीं।
तर मी नाश्त्याला हे अंडा पोहे बनवलेले आहेत बघा. इतके छान लागतात ना अंडा पोहे, जबरदस्त लागतात. हो का.
उनका ध्यान भटकाने की कोशिश करो। चेज
ही आमच्या भैयानी मला शिकवलेलं, मोठ्या भावाने माझ्या, की अंडा पोहे एक नंबर करतो माझा भाऊ. मला काय एवढं जमत नाही, तरी पण मी करते. कधीतरी खाऊ वाटलं की आपलं करून खायचं. आणि काल ह्यांनी हो का बटर कांडी घेऊन आले तर खायला चहा बरोबर. आणि इकडं आपलं चिचूड आहे, बसलंय ती. हो का, आताच पालक घेऊन आली ताजी ताजी. रोजची ती शेतकरी एक आहे इथं बघा मामा, ती रोज येत तिथं घेऊन. आणि पुरीला सोडायला जाताना बरोबर नेमकं ती असतं तिथं.
अपने मैग्नेट से क्लॉ को नीचे लाओ ताकि
पण आज तिला सुट्टी होती, त्यामुळं काय झालं, पालकची भाजी घेऊन आली आता खाली जाऊन.
याद रखना, तुम्हारा मालिक मैं हूँ।
दीदीला खायला दिलं तर तिला मला खा बाहेरनं कुलूप लावलं आणि गेली आणायला. पालक तर बघचाल तर कसली नादभरीच आहे बघा भाजी, एकदम फ्रेश
मुझे ड्रैगन टूथ दिख रहा है राइडर, लेकिन मैं
मस्तच आहे. या सर्वांनी खायला. हे बघा, आम्ही टी व्ही लावून असं बघत बसतो, खात बसतो.
करे सबको महल के अंदर छुपना होगा।
गरमच होतं पोहे, पण मी जरा गार करायला ठेवलं. मला गरम गरम भाजूस्तोवर नाही पोहे आवडत, फक्त चहा आवडतो. तोंडाला फोडी उस्तोवर प्यायला.
खोल दो। ठीक है।
झालं जा. का ह्या लाडीचं झालं चहा पिऊन झालं. हो का, कसले पोहे नाच बरे. मिरची आली बॅ, लय तिखट नाही जमत मला. तर या सर्वांनी पोहे खायला. मग चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
कीजिए।
घेते तुला.
बढ़िया।